खरे नाट्यदर्दी आहात? मग याच नाटकाने दोन हजार सव्वीस ची सुरुवात करा. मंडळी, अशी नाटकं येण्यासाठी दशकं उलटून जावी लागतात. फार कमी माणसं असतात ज्यांना आपल्याकडचं नॉलेज, अनुभव, आठवणी, गोष्टी सगळ्यांसोबत शेअर करायला आवडतात. त्यातलं एक महत्वाचं नाव म्हणजे ऋषिकेश जोशी. ऋषिकेश दादा मला नाट्यशास्त्राचं चालतं फिरतं विद्यापीठ वाटतात आणि आज ज्या मी नाटकाबद्दल सांगणार आहे ते नाटक म्हणजे ऋषिकेश जोशी लिखित दिग्दर्शित Bolvita Dhani. पुढे जाण्या अगोदर समस्त पालक वर्गाला मला एक आवाहन करायचंय. जर तुम्हाला तुमच्या मुलांना मराठी नाट्यसृष्टी आणि मराठी भाषेशी परिचित करायचंय तर त्यासाठी हे नाटक उत्तम माध्यम आहे. या नाटकाचं प्रमुख वैशिष्ट्य असं आहे की या नाटकात बॅकस्टेज कलाकारही नाटकात अभिनय करताना दिसणार आहेत, अगदी रंगभूषाकारापासून सूत्रधारापर्यंत सगळे. आणि दुसरं वैशिष्ट्य असं की या नाटकात एक नाटक आहे. आपल्या सगळ्यांच्याच परिचयातलं एक अजरामर नाटक कसं घडलं, अगदी त्या थोर नाटककाराला ते नाटक कसं सुचलं, इथपासून ते नाटक घडण्याची संपूर्ण प्रक्रिया, या प्रक्रियेचं साक्षीदार जर तुम्हाला व्हायचं असेल तर हे नाटक नक्की बघा. मंडळी, ते अजरामर नाटक आहे ज्येष्ठ नाटककार गोविंद बल्लाळ देवल यांनी लिहिलेलं संगीत शारदा. आता एक गोष्ट तुम्हाला लक्षात आलीच असेल की या नाटकाच्या अनुषंगाने तुम्हाला किर्लोस्कर संगीत नाटक मंडळी ही संस्था या नाटकात बघायला मिळणार आहे. इतरही बरेच सरप्राईजेस आहेत, पण ते मी तुम्हाला नाही सांगणार, ते तुम्ही नाटक बघताना अनुभवा. संगीत शारदा नाटक जन्माला आलं अठराशे नव्याण्णव साली. पण या नाटकाचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की या नाटकात आत्ताचा काळ आणि तेव्हाचा काळ असे स्विच ओव्हर्स आहेत आणि सगळ्या कलाकारांचं मला कौतुक आणि अभिनंदन करायचंय, त्यांनी हे स्विच ओव्हर्स कमाल दाखवले. नाटकाच्या केंद्रस्थानी असलेली व्यक्तिरेखा म्हणजे दामोदर आणि दामोदरची व्यक्तिरेखा साकारली आहे क्षितिज दाते या अभिनेत्याने.
त्यासोबतच मयुरा रानडे, सिमरन सईद,
ओमकार कुलकर्णी, अजिंक्य पोंक्षे, प्रद्युम्न गायकवाड, सागर यार्दी, परमेश्वर गुट्टे, निरंजन जावीर, दीपक गोडबोले, सिद्धेश देऊलकर आणि निलेश गांगुर्डे यांचीही कामं सुंदर झाली आहेत. गोविंद बल्लाळ देवल यांच्या विशेष भूमिकेत संग्राम साळवी याने कमाल केली आहे. नाटक हे समाज प्रबोधनासाठी उत्तम माध्यम ठरू शकतं याची पुन्हा एकदा नव्याने आठवण करून दिल्याबद्दल ऋषिकेश दादांचे मानावे तितके आभार कमी. हे नाटक प्रेक्षकांसाठी महत्वाचं आहे तितकंच नाट्यसृष्टीसाठीही महत्वाचं आहे. सगळ्या कलाकारांनी, दिग्दर्शकांनी हे नाटक नक्की जाऊन बघा. या नाटकाच्या अनुषंगाने तेव्हाच्या सामाजिक समस्यांवर भाष्य केलं गेलंय, त्यासोबतच तेव्हाच्या कलाक्षेत्रातील समस्याही दाखवल्या आहेत आणि दुर्दैवाने त्या समस्या आजही जिवंत आहेत आणि ज्या पद्धतीने हे सगळं दाखवण्यात आलंय ते मंत्रमुग्ध करणार आहे. आणि मंत्रमुग्ध करण्याबद्दल बोलत असू तर या नाटकात नाट्यसंगीत आहेच जे तुमचं मन मोहून टाकणार आहे. जोशी बुवांनी या नाटकात शक्य तेवढे बारकावे दाखवण्याचा प्रयत्न केलाय आणि तो प्रयत्न यशस्वीही झालेला आहे. बस, या व्यतिरिक्त मी अजून काही डिटेल्स देऊ शकत नाही. अमरदीप कल्पकला सृजन थिएटर्स निर्मित रसिकराज प्रकाशित ऋषिकेश जोशी लिखित दिग्दर्शित Bolvita Dhani हे नाटक बघावंच लागतंय मंडळी.